सर्वांना नमस्कार. शीख धर्माचे नववे धर्मगुरू गुरु तेग बहादूर यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी दिवसानिमित्त नांदेड येथे हिंद की चादर हा एक कार्यक्रम राबवण्यात येत आहे आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने नऊ समाजातील आपले जे बांधव आहेत ते सहभागी होत आहेत आणि इतरही सर्व समाज देखील त्यामध्ये सहभागी होत आहेत. तर त्यासाठी आपण जिल्हास्तरीय समिती स्थापन केलेली आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये तालुकास्तरीय समिती स्थापन केलेली आहे. त्यामध्ये आपल्या नऊही समाजांचे समाज बांधव हे मोठ्या संख्येने आपल्यासोबत जुडलेले आहेत आणि यांच्या ज्या काही सेवाभावी संस्था आहेत त्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यक्रमामध्ये जुडलेल्या आहेत. तर या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण मोठ्या प्रमाणावरती प्रचार प्रसिद्धी आपण केलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या शाळेमध्ये आणि महाविद्यालयांमध्ये देखील सरताजजी यांचं जे गाणं आहे ते चालवण्यात येत आहे. त्यानंतर विविध स्पर्धा घेण्यात येत आहेत. त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा असतील, त्याच्यानंतर निबंध लेखन स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, अशा विविध स्पर्धा या राबवण्यात येत आहेत. या सगळ्या स्पर्धांमध्ये जे उत्कृष्ट काम करणाऱ्या संस्था आणि विद्यार्थी असतील यांना माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते देखील पारितोषिक देण्यात येणार आहे आणि माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते देखील पारितोषिक देण्यात येणार आहे. चोवीस आणि पंचवीस जानेवारी या तारखांना नांदेड येथे हा कार्यक्रम संपन्न होत आहे. त्यामध्ये आपल्या जिल्ह्यातील देखील समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणावरती सहभागी व्हावं यासाठी सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे की मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी लागणारे जे काही व्हेकल्स असतील, त्यानंतर त्याच्यामध्ये डिझेल पेट्रोलची व्यवस्था असेल आणि इतरही भोजन, अल्पोपहार आणि राहण्याची व्यवस्था याबाबतचं जी काही मदत आपल्याला करता येत असेल तर त्या सर्व प्रकारची मदत ही या कार्यक्रमामध्ये करणं अपेक्षित आहे आणि हा कार्यक्रम सक्सेसफुल करणं आवश्यक आहे. सरताजींचं जे गीत आहे ते आपल्या सर्व सिनेमागृहांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती चालवण्यात येत आहे आणि या कार्यक्रमाची प्रचार प्रसिद्धी करण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे जे चित्ररथ आहेत ते चित्ररथ देखील आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये चालवत आहोत. प्रेस कॉन्फरन्स आणि प्रेस नोटच्या माध्यमातून देखील या कार्यक्रमाची प्रचार प्रसिद्धी करण्यात आलेली आहे. तर माझं आपल्या सर्वांना आवाहन असेल की ह्या पूर्ण देशाच्या कार्यक्रमामध्ये, आपल्या राज्याच्या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.